आज आहे नागपंचमी. श्रावण महिन्यातला पहिला सण आहे नागपंचमी. तर सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर छानपैकी पूजा करा, धपाटे खावा, वाटाण्याची उसळ खावा. कोल्हापूरला पद्धत आहे वाटाण्याची उसळ आणि धपाटे खायची. आणि संध्याकाळी उकड कानुले, म्हणजे आपलं आपण जे मोदकाचं सारण वापरतो ते आणि गव्हाचं पिठाचं म्हणजे त्या प कणकेमध्ये घालून उकडून केलेले कानुले किंवा आपल्या तांदळाचं पीठ शिजवून तयार केलेले कानुले, हा त्या ग म्हणजे नागोबाचा नैवेद्य असतो. दही भात, दूध आणि लाह्या, ज्वारीच्या लाह्या. हे बघा अशा प्रकारे बघा आमचं कैवल्य खातोय लाह्या. तर तुमच्याकडे काय पद्धत आहे ती कमेंटमध्ये सांगा. कोण झोके बांधलेले असतात, झोके खेळा, पण कसं असतं जरा निसरड झालेलं असतं, त्यामुळं जपून झोके खेळा, चालताना जपून चाला. तर तुमची झाली का नागोबाची पूजा? आमची तर पूजा झालेली आहे. मुलीला कामाला जायचं आहे, त्यामुळं सगळं देवाची पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. तुम्ही शॉर्ट व्हिडिओ टाकलेलाच आहे मी तो, तर तुम्ही बघितलाच असणार. <clears throat> तर तुमच्याकडं काय पद्धत आहे, तुम्ही काय करता ते पण सांगा कमेंटमध्ये. वारुळाला जावा पण जपून. हां, दूध, लाह्या, नारळ फोडायचा असतो ते तर विसरूनच गेले, नारळ पण फोडतात. तर अजून काय काय पद्धत आहे ती तुम्ही सांगा. कापसाचं पोतं, परत इकडं कोल्हापूरला पद्धत आहे ती दोरा नाही का, तो दोऱ्याला हळद लावून ते गळ्यात बांधतात, ती एक पद्धत राहिली सांगायची. तर अशा बऱ्याच पद्धती आहेत. आणि प्रत्येक भागाकडे वेगवेगळी वेगळी वेगळी पद्धत असते. कोण कालू भावाचा उपवास करत करतात, कोण नागपंचमीच्या दिवशी भावाचा उपवास करतात. त्यामुळं सगळ्यांनी समजून घ्या, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक भागात वेगळी वेगळी पद्धत असते. कोणी कोणाला वाईट कमेंट करू नका का तुम्ही असंच का केलं, तसंच का केलं. आणि आज शेतामध्ये कोणी जात नाही, आज सर्वांना सुट्टी शेताला. तर हे पण असतं, कारण कसं असतं नागोबाला दुखवायचं नसतं, त्यामुळं कुणी कोणा शेताला जात नसतं, काय नसतं, शेतातले कामं कोणी करत नसतात. तर ते सगळ्यांनी कुणीही वाईट को कमेंट कोणाला करू नका आणि सगळ्यांनी समजून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय सगळ्यांना.